नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज 11 डिसेंबर, आज पुण्यातील लक्ष्मी रोडवरील कुंटे चौकाच्या पुढच्या भागामध्ये वॉकिंग प्लाझा करण्यात आलेला आहे. या वॉकिंग प्लाझामध्ये आता आपण जाणार आहोत आणि काय काय व्यवस्था केलेली आहे आणि कशा पद्धतीने हा वॉकिंग प्लाझा आहे याची माहिती आता आपण घेणार आहोत. मित्रांनो, पादचारी दिनानिमित्त आज बुधवार 11 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत लक्ष्मी रोडच्या कुंटे चौकामध्ये हा वॉकिंग प्लाझा आयोजित करण्यात आलेला आहे. या वॉकिंग प्लाझाची मजा घेण्यासाठी या ठिकाणी सर्व नागरिक आज रस्त्यावर आहेत. या रस्त्यावर, लक्ष्मी रस्त्यावर या भागात वाहतूक संपूर्ण बंद करण्यात आलेली आहे आणि लोकांना त्यांच्या आवडीची वस्तू खरेदी करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी रात्री 8 वाजेपर्यंत येता येणार आहे. नागरिकांना खरेदी करण्यासाठी विविध वस्तू या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत, ज्या पथारीवर असतात आणि महिला या वस्तू खरेदी करण्याचे आनंद घेत असल्याचं आपल्याला चित्र या ठिकाणी दिसत आहे. थोडक्यात तुळशीबागमध्ये जो पद्धतीने हा सेटअप होता तशा पद्धतीचा सेटअप या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आज फक्त लक्ष्मी रोडचा हा जो भाग आहे या ठिकाणी आपण वस्तू खरेदी करण्यासाठी रात्री 8 वाजेपर्यंत येऊ शकणार आहोत.
आपण आधी लाईव्ह करू, मग खरेदी करू. Live record.
Ganesh भाऊ.
हा आहे उमऱ्या मारुती चौक. या ठिकाणावरनं सुद्धा मध्ये रस्त्यात वाहतूक ज्या गाड्या आहेत त्या जाण्यासाठी रस्ता ठेवलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा पुढचा भाग जो आहे हा या भागामध्ये वॉकिंग प्लाझाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. भली मोठी अशी सापशिडीचा खेळ या ठिकाणी लहान मुलांसाठी केलेला आहे, जो तो आपापल्या जागेवरनं हा खेळ खेळू शकणार आहे. ढकलली तरी पुढे जात नाहीये का? ढकलली तरी पुढे जात नाहीये का? <laughs> अच्छा, त्याला एक्सिलेटर आहे का? अच्छा, ओके.
तुम्ही नसणारच तिकडं. तुम्ही तिकडं एकटे किंवा कोणातरी मागे बसणार. तुम्ही स्पायडरमॅन मूवी बघितले का? कोणती कोणती बघितली? स्पायडरमॅन 1, 2, 3.
बॅटरीच्या टू व्हीलर बाईक जे आहेत सायकल मॉडेलमधले ते या ठिकाणी आपण बघू शकणार आहोत.
जास्तीत जास्त चांगलं आपला DPR तयार करा, तो इम्प्लिमेंट करायला प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आम्ही तुमच्याबरोबर राहू आणि पुण्याला आपण सुंदर बनवू, एवढंच या निमित्ताने बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार पोलीस विभागाने आपल्याला प्रचंड.
आइए.
पण एवढं नाही ड्रिंक केल्यावर होत.
तुम्ही बसने प्रवास करता? नाही, तुम्ही पत्रकार असाल पण बस.
गाडी. मित्रांनो, लक्ष्मी रोडवरील हा वॉकिंग प्लाझा जो आहे आज रात्री 11 वाजेपर्यंत, 8 वाजेपर्यंत सगळ्यांसाठी खुला आहे. जर आपल्याला या वॉकिंग प्लाझाची मजा घ्यायची असेल तर नक्की या ठिकाणी भेट द्या आणि अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.